Hello everyone, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि मी मराठीमधून व्लॉग्स बनवत असते. सो तुम्हाला जर का माझे व्हिडिओज आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आता 2 दिवस व्लॉग्स नाही टाकलेले मी, रिझन होतं. सो आता आम्ही ऑफिसमधून आलो, त्याच्यानंतर एक हळद अटेंड केली, कारण की उद्या ॲक्च्युली ते लग्न आहे उद्या, पण उद्या आम्हाला सुट्टी नाही आहे. तर म्हटलं आज हळदीला तरी जाऊन येऊया ॲटलिस्ट, कारण की आता सुट्टी घेऊन तर लग्नाला नाही जाता येणार. आणि ऑलरेडी ह्या मंथमध्ये आम्ही रत्नागिरी ट्रिपला वगैरे गेलेलो, तर खूप सुट्ट्या झाल्यात, त्याच्यामुळे आम्ही सुट्टी घ्यायचा विचार नाही केला. आज हळदीला जाऊन आलो आणि 2 दिवस मी ब्लॉग्स टाकले नाहीत. तर त्याचं रिझन असं होतं, बोलू की नको बोलू ते पण मला कळत नाही आहे. म्हणजे ना मी ऑफिसच्या इथून Road क्रॉस करत होती, I don't know कसं काय काय झालं मलाच नाही कळलं. Road क्रॉस केला, दोन्ही Road क्रॉस केले, म्हणजे अशी वन इकडे एक जाणार इकडे एक येणार असं दोन्ही Road मस्तपैकी क्रॉस केलेले मी. मला माहिती आहे, मला जेवढं आठवतं आहे तेवढं मी दोन्ही Road क्रॉस केलेले. Road क्रॉस केला, सेफ ठिकाणी गेला आणि मग मी बॅगेतून मोबाईल काढला. पण म्हणजे मला कळलंच नाही की कधी मी त्या रोडच्या मध्ये गेली आणि मला एक कारवाल्याने हिट केलं, असं जोरात ठोकलं. आणि मी लकीली बोलतो ना आपण असं देव पाठीशी असल्यासारखं, ती बाजूला एक पार्किंगला Car उभी होती, मग त्या कारवरती मी आपटले. आणि आपटले तर असं पण आहे की त्या Car स्पीड इतका होता की त्या कारवर अशी मी थांबून अशी पकडून पण नाही राहिली, परत त्या कारला घासून परत अशी खाली पडली. आणि मला म्हणजे इतकं असं फ्रॅक्शन, म्हणजे असं आपण बोलतो ना पलक झपकायच्या आधी झालं ते, की मला काय कळलंच नाही माझ्याबरोबर काय झालं काय नाही. आणि असं मला फक्त एवढं असं मी पडली आणि त्याच्यानंतर मला असं कळलं की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. म्हणजे तेव्हा मला म्हणजे मी मोबाईल काढला त्याच्यानंतर डायरेक्टली मी पडली तेव्हा मला शुद्ध आली की म्हणजे त्याच्या आधी मला ती गाडी कधी आली, त्याने कधी हॉर्न दिले, ती गाडी पण मला दिसली नाही आणि त्याने हॉर्न पण कधी दिले मला कळले नाही. आणि मी पडल्यावरती मला शुद्ध आली आणि मला एवढं कळलं की म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि मी इतकी घाबरलेली की मला असं वाटलं की म्हणजे झालं माझं आता, म्हणजे मी ऑलमोस्ट आता खूप ठिकाणी मला लागलं असणार वगैरे असं असं इमॅजिन करून मी डोळे पण ओपन नव्हती करत. मग एक मुलगा आला असं माझ्यासमोर आणि त्याने मला हात दिले, बोलला उठ. तर मी उठली म्हणजे तेव्हा मला कळलं की मला नाही लागलं आहे. तो मुलगा जेव्हा समोर आला तर मी उठली आणि मला बोलला, उठ उठ तू. त्याने हात दिले, उठली मी आणि मला बोलतो, कुठे लागलं आहे का वगैरे. तर मी म्हटली, मला कुठे लागलं नाही, पण मला इथे नाकला दुखत होतं. तर मी त्याला म्हटलं, नाक फुटलं आहे का, नाक दुखतं आहे. <coughs> तर तो बोलला, नाही काय फुटलं वगैरे, रक्त वगैरे नाही आलं, तू बघ चेक कर अजून कुठे काय लागलं आहे का. तर मी ते Car ज्यांनी मला ठोकलं, हिट केलं, ते पण थांबलेले होते लोकं. ते कारमधून उतरले नाही, पण ते थांबलेले. म्हणजे ठीक आहे, आजच्या जगात तर लोकं ठोकून निघून जातात, पण ते लोकं थांबलेले. तर मी त्यांना म्हटलं की का तुम्ही म्हणजे असं मला ठोकलं वगैरे. तर ते मला म्हणजे तर तो मुलगा मला बोलला, म्हणजे ते लोकं तर बोललेच की बाबा नाही, तुझी म्हणजे तूच मध्ये आलेलीस, म्हणजे तू मध्ये आलेली आणि मोबाईलवरती होती असे बोलले. पण आणि तो मुलगा पण मला बोलला की तू मोबाईलवरती होती. पण मला असं आठवतं की मी चांगल्या सेफ ठिकाणी गेलेली आणि मगच मोबाईल घेतलेला. मी स्टोरी सांगते ना. हे बोलला की तो मुलगा जो गाडीवाले पण बोलले की तूच मध्ये आली, तुझ्या हातामध्ये मोबाईल होता. आणि तो मुलगा पण बोलला तसं सेम की तुझी चुकी होती, तू मध्ये आली गाडीची म्हणजे रस्त्याच्या मध्ये आली. मला कळलंच नाही, मी Road क्रॉस केलेला पूर्णपणे आणि मी कधी मध्ये आली आणि मी मध्ये आली तर त्यांनी हॉर्न दिले एवढे, ते मी ऐकले कसे नाही आणि ती गाडी मला कशी दिसली नाही, मलाच नाही कळलं काय झालं नक्की. त्या जागेचाच प्रॉब्लेम होता की काय. म्हणजे एवढी मला एवढं आठवतं की मी दोन मोठ्या मोठ्या गाड्या अशा क्रॉस केल्या, बाईकवाल्याला क्रॉस केलं आणि Road क्रॉस करून सेफ ठिकाणी जाऊन मग मोबाईल घेतला. आणि मोबाईल हातात काढल्याच्या नंतर मला काहीच आठवत नाही की ती गाडी कधी आली, कधी तिने मला ठोकलं. आणि मी पडली ना जेव्हा, तेव्हा मला असं वाटलं की हां, माझा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि मग खूप असं खतरनाक होतं हे सगळं. म्हणजे असं वाटलं की काय आपण एवढं पण एवढं ते एक टचवूड एवढं म्हणजे खूप त्यांनी जोरात मला ठोकलं. म्हणजे ज्या हिशोबाने मी पडलेली ना, त्याच्यानंतर कळलं की खूप जोरात ठोकलेलं. पण बोलतो ना आपण ते देवाची, देव आपण बोलतो असं खूप वेळा आपण बोलतो की देवा मी तुझी एवढी पूजा करते, सगळं करते, पण तू मला कधीच उपयोगाला येत नाहीस किंवा तू माझ्या आयुष्यात काहीच चांगलं नाही करत. पण कालच्या परवाच्या सीननंतर मला असं कळलं की देव खूप काय काय करतो आपल्यासाठी. म्हणजे जर का देवाच्या नसतं ना, म्हणजे देवाचा आपल्यावरती माझ्यावरती आशीर्वाद नसता तर मी परवा वाचलीच नसती. म्हणजे वाचली असती की नाही ते नंतरची गोष्ट, पण मी खूप बेकार लागलं असतं मला. आणि जर का ती पार्किंगमध्ये ती गाडी नसती तर मी काही होऊ शकत होतं की मी परत त्या हायवेलाच पडू शकत होती. पण लकीली मी ह्या साईडला आली, म्हणजे फुटपाथच्या साईडला पडली आणि बरोबर त्या कारवरतीच आदळली.
आणि परत असं नाही झालं की बाबा मी मधोमध आणखी रस्त्याच्या जाऊन पडली. बोलत ना असं की देवाचे उपकार की म्हणजे जेवढी जेवढी माझी, माझ्या नवऱ्याची, माझ्या आईवडिलांची पुण्याई सगळी एकवटून मला सेव्ह करण्यात लागली. कारण की इतक्या जोरात हिट केल्याच्या नंतरला मला काही लागलं नाही. फक्त हे नाक इथे दुखते आणि थोडंसं ढोपराला असं ढोपरं दुखतात आहेत. मे बी त्या गाडीने, म्हणजे ते मला तर एवढं पण माहिती नाही त्या गाडीने नक्की मला कुठे ठोकलं, ढोपराला ठोकलं की काय, काहीच मला माहितीच नाही आहे. फक्त ढोपरं थोडी दुखतात, ते पडल्यामुळे दुखतात आहेत. आणि मी पडले तर माझ्या हातात मोबाईल होता, तो नाकावर आपटला I think, म्हणजे त्याच्यामुळे माझं नाक इकडून हे असं इथून दुखते. आणि आपण असं करतो सर्दीमुळे तेव्हा पण असं दुखतंय, आता काय माहिती नाही आहे. सो असं सगळं झालं. पण खरंच मला असं झालं की देव आहे म्हणून आपण, म्हणजे मी तरी वाचली. खूप इतकं डेंजरस झालेलं ना ते. आणि आता 2 दिवस मला त्याच्यातून बाहेर यायलाच लागले. म्हणजे मी आज पण असं व्लॉग शूट करण्याच्या मनस्थितीत नव्हती, तरी म्हटलं करूया. कारण की ते एकदा यूट्यूब चॅनल चालू केलं ना की आपण एकदा व्हिडिओ अपलोड नाही केला तर आपल्याला ते गिल्ट राहतं की अरे मी व्हिडिओ नाही अपलोड केला, व्हिडिओ नाही अपलोड केला. त्याच्यात ज्या दिवशी ॲक्सिडेंट झालं, म्हणजे परवा झालं, त्या दिवशी तर माझ्यात काहीच हे नव्हतं व्हिडिओ वगैरे शूट करण्याचं वगैरे. आणि मी तेव्हा सिद्धांतला पण सांगितलं नव्हतं की असं काय झालं आहे. म्हणजे मी पहिला पहिला तिथून बाहेर आली. म्हणजे एक आहे की काय झालं की मी तेव्हा त्या सिच्युएशनला रडत नाही बसत, पहिलं बघते काय करता येईल, सिच्युएशन कशी हँडल करता येईल. मग मी तेव्हा नॉर्मल झाले. त्या मुलाने मला हात पकडून बसस्टॉपपर्यंत आणून सोडलं आणि मी त्याला म्हटलं अरे नाही नाही, माझी प्रायव्हेट गाडी येणार आहे. तर तो बोलला ठीक आहे, तुझ्या त्या गाडीच्यापर्यंत तरी सोडतो मी, थांब. त्याने मला सोडलं तिथे आणि विचारलं की ठीक आहे ना, मी जाऊ ना? म्हणलं हां ठीक आहे जा, मला बरं वाटतंय. त्याने मला तिकडे सोडलं आणि तो गेला. आणि मग तिकडे गाडी आली, मी गाडीत बसली. मग तिकडे गाडीत बसल्याच्या मला ना सिद्धांतचा कॉल पण येत होता आणि मी गाडीत बसल्यावरती अशी रडली वगैरे शांत, म्हणजे काय झालं ते इमॅजिन करूनच मला असं झालेलं बापरे. आणि मग गाडीत बसल्याच्या नंतरला रडली वगैरे आणि मग सिद्धांतचा कॉल आला की काय झालं, तुझा आवाज का शांत येतो आहे? तर मी म्हटलं अरे नाही काय नाही काय नाही. कारण की मी जर का तेव्हा त्याला सांगितलं असतं ना की असं असं झालं आहे, तर त्याच्या डोक्यात तेच चालू राहिलं असतं की किती लागलं आहे आणि किती नाही. मग मी त्याला किती बोलली असती ना की नाही लागलं आहे नाही लागलं आहे, तर त्याला विश्वासच बसला नसता की कुठे आहेस काय. मग तो एक तर तो ट्रेनमधून येणार एवढ्या दादरवरून वगैरे, त्यांनी आपण परत त्याला सांगणार. आणि मुळात काय लागलंच नव्हतं, असं काय सिरियस नव्हतं, तर मग मी काय सांगितलंच नाही. पुन्हा घरी आली, मग परत त्याचा कॉल आला. तर मग घरी आल्यावर पण मला तो तेच बोलायला लागला की काय तुझा आवाज का असा येतो आहे, बोल बोल. आणि मला असं पण बोलला की मला काय असं घाबरल्यासारखं होतं आहे, काहीतरी होईल असं वाटतं आहे. तर मग मी तेव्हा त्याला सांगितलं की असं असं झालं. मग तो पण एकदम घाबरला. मग घरी आल्यावरती वगैरे मला असं थोडं हे केलं त्याने सांत्वन आणि थोडं आमचं इमोशनल झालेलो आम्ही दोघं पण, कारण की जे शरीर आपण एवढं जपतो आणि एकमेकांना आता लग्न झाल्याच्या नंतरला तर असं होतं ना की एवढं आपण आपल्या पार्टनरचा विचार करतो ना, म्हणजे जेव्हा मला अशी मी पडली ना तेव्हा मला सिद्धांतचा चेहरा असा समोर आला, म्हणजे मम्मी पप्पांचं असं आलं की म्हणजे माझं म्हणजे ठीक आहे ना, आपलं काय झालं तर आपण निघून पण जातो या जगातून, पण आपल्या मागची माणसं काय करणार ना, ते लोकांना जगायचं आयुष्य. मग ते किती आठवणी वगैरे. आता कितींदा असं झालं, आता माझा काका ऑफ झाला गेला, पण आता आम्ही मागून आठवण काढतो आहे, तसं होतं. मग मला जेव्हा मी पडले ना, असं मला सिद्धांतचा मम्मी पप्पांचा चेहरा असं डोळ्यासमोर की आता ह्या लोकांना कळेल माझं असं, म्हणजे मला असं झालेलं की डोळे उघडायच्या आधी की मला खूप लागलं आहे असंच विचारत विचारत होती मी, पण नाही लागलं नव्हतं लकीली. आणि मग ते सिद्धांतच्या चेहऱ्याचा एकदम मला असं की काय होणार आहे काय होणार आहे आता. नंतरला उठली आणि म्हटलं हा चल ठीक आहे, लागलं नाही आहे. तरी मी त्या गाडीवाल्याला पण बोलली, तो गाडीवाला बोलतो ताई आमची काहीच चुकी नव्हती, आम्ही किती हॉर्न दिले, ब्रेक दाबलं म्हणून तुम्ही आहे आता वगैरे असं बोलायला लागला. मग तसेच आता त्या ॲक्सिडेंटनंतर असे 2 दिवस गेले आणि असं व्लॉग वगैरे काहीच शूट नाही करायची इच्छा झालेली म्हणजे, कारण की मी त्याच ह्याच्यात होती की मग परत हायवेवरून वगैरे तिकडूनच आपल्याला जायचं आहे, तर त्या थोडं भीतीमध्ये होती. तर आता मला सर्व आता सारखं सिद्धांत मला समजवतं की ठीक आहे, एकदा झालं तर ते काय परत परत नाही होणार आहे, तू फक्त काळजी घे, पाहिजे तर त्या जागेवरून तुला जमत नसेल तर तिथून नको क्रॉस करू, दुसरीकडून कर वगैरे असं मला सोडायला पण येणार होता. पण आम्हाला परत संध्याकाळी हळदीला जायचं होतं, तर मग परत उशीर होईल याच्याने म्हणलं नको तू जा, मी जाईन बसने, असं आता झालं. तर म्हणजे खरंच आपण जेव्हा बोलतो ना की अरे मी एवढं तू देवा तुझं करते आणि तू मला प्रॉब्लेम येतात वगैरे असं आपण बोलतो देवाला बऱ्याचदा की काय करून फायदा, प्रॉब्लेम तर यायचे ते येतातच. पण मला कळलं की बाबा जेव्हा खरंच गरज असेल ना तुम्हाला तेव्हा देव तुमचा उभा राहणार आहे. म्हणजे मला असं झालं की एवढं जोरात फटका बसून मी एवढे आपटून मला कुठे काय लागलं नाही, म्हणजे कुठेच नाही असं कुठे रक्त आलं आहे किंवा काय फुटलं वगैरे असं काहीच नाही झालं. व्यवस्थित एकदम व्यवस्थित, कोण बोलणार पण नाही माझा ॲक्सिडेंट झाला, पण देवामुळेच वाचले मी खरंच. आणि मी हेच बोलेन की असं कोणाबरोबरही घडू दे नको, कोणत्याही दुश्मनाबरोबर पण नको घडू दे, सगळेजण सुखी राहू दे. कारण की जे वेळ आणि जे मी म्हणजे ॲक्सिडेंट काय असतं ना, आतापर्यंत आपण दुसऱ्यांचं ऐकतो ॲक्सिडेंट झालं, हे झालं, ते झालं, पण मी त्या दिवशी ॲक्सिडेंट काय असतं आणि त्याच्याने काय होऊ शकतं ना हे मी अनुभवलं. आणि म्हणजे आत्ता पण मला असं, आता मी बोलते आहे ना तरी पण आता मी बोलते तर मी थोडी नॉर्मल दिसते, कारण की व्लॉगिंग वगैरे माझी आवड आहे म्हणून मी थोडं नॉर्मल होते. पण आता पण मी अशी कधीतरी शांतच बसते आणि ते विचार करत बसते की कसं झालं काय झालं. मला सिद्धांत सारखं समजवते तेच तेच नको विचार करू, सोडून टाक टॉपिक.
फक्त काळजी घे, क्रॉस वगैरे करताना लक्ष ठेव, असं तसं ते सतत तो मला समजवतो आहे.
तू ते ब्लॉक करायला लागलीस, ते मासे बघ कसे जवळ येऊन ते ऐकायला लागले. ते कधी इकडे येत नाही, ते तिकडे असतात. ते सगळे तुझं ऐकायला लागले बघ, काय काय बोलतेस ते.
तर मला तो सतत समजवतो आहे की नको हे, म्हणजे डोक्यात नको ठेवते.
बघितलंस का ते मासे कधी इकडे येतात का?
हो, तिकडे जागा आहे ना त्यांची.
ते बघ कसे आत येतात, ते तिकडेच जागा असतात.
माझी स्टोरी ऐकायला आलेत ते.
ते बघ तुझी स्टोरी ऐकायला बघ, त्यांचा पण प्रेम बघ किती आहे तुझ्यावरती, की आपले मालकीन काहीतरी सांगतंय. ते बघ गपचूप कसे उभे राहून ऐकतात. हा यार खरं सांगते, कधीच नाही बघितले श्रुतिका मी त्यांना इकडे बघ ना. फर्स्ट टाइम मी एवढ्या इकडे बघतोय त्यांना मी, आणि एवढ्या कोपऱ्यात तर येऊन कधीच नाही थांबत ते. बघितलंच, कधीच नाही थांबत ते एवढ्या कोपऱ्यात येऊन.
तर असं ते होता दिवस असं, म्हणजे खरंच त्याच्यातून बाहेर यायला मला अजून थोडा वेळ लागेल असं वाटतंय मला, कारण की लगेच नाही होत असं. म्हणजे असं जीव घेणं ॲक्सिडेंटनंतरला असं थोडं ते स्वतःला समजवणं वगैरे मला कठीण जातं आहे आता. पण ठीक आहे, होईल, 2-3 दिवसात मी नॉर्मल होऊन जाईन. आणि तो टॉपिक ते लक्षातून मेन म्हणजे मला काढून टाकायचा आणि फक्त क्रॉस करताना काळजी घ्यायचं आहे. पण म्हणजे मला असं वाटतं की मी नव्हती यार माझी चुकी, मी बाजूलाच होती रस्त्याच्या आणि मी क्रॉस करून मोबाईल वगैरे पूर्ण क्रॉस करून सेफ ठिकाणी जाऊनच मी मोबाईल घेतला.
ठीक आहे, आपण तिकडे जाऊन आता उद्या परवा जाऊ, तेव्हा आपण कॅमेरे चेक करू. तिथे असतील त्या आजूबाजूला कुठेतरी कुणाच्या तरी असेल ना दुकानात वगैरे कुठेतरी कॅमेरा असेल, तेव्हा आपण कॅमेरा नक्की चेक करू टायमिंगवर, की काय नक्की चुकी कुणाची होती आणि काय होती ते.
<laughs> नको कशाला.
असं वाटतंय ना तुला?
तो मुलगा भेटला ना तर मी त्याला विचारेन की नक्की काय झालेलं, मी कुठे होती काय, कारण की त्याला तर माहितीच असेल ना, कारण की त्याने मला बोलला.
ते तर त्याला तर विचारूच, अरे त्या मुलाला तर विचारूच, पण ते कॅमेरे पण बघूया आपण. तुला वाटतंय ना, तुला विश्वास आहे ना स्वतःचा?
तिथे कोणाकडे कॅमेरे असणार?
या असतात तिथे आता हल्ली सर्व ठिकाणी रोडवरती कॅमेरे लावलेले असतात, आजूबाजूच्या दुकानात सुद्धा कॅमेरे असतात, समजलं? बाजूला जर असेल, मला नाही वाटत तिथे दुकानं अशी कॅमेरे वगैरे असतील.
दुकान पण नाही ना तिकडे, कॅमेरा तर मुश्किलच आहे, मला नाही वाटत.
हां, असं मला मुश्किल वाटतंय, पण बघूया.
हो, तेच पॉसिबलच नाही तिथे कॅमेरा.
पॉसिबल तर नाही आहे, बघूया तरी सुद्धा आपण.
पण असं काय झालं, कशामुळे मी असं मध्येच आले, मला नाही कळलं.
कळलं. ठीक आहे, ठीक आहे, चल होतो.
म्हणजे ते खरंच असं सगळं होतं ना की नाहीच कळलं. आणि त्या जागेवरती मी सेकंड टाईम अशी हे झाले. एकदा मला असं वाटलं की तो गाडीवाला, मोठी गाडी होती, तो गाडीवाला माझ्या अंगावरती आणतोय गाडी, म्हणून मी अशी घाईघाईने क्रॉस करायला जात होती. तेवढ्यामध्ये हे झालं काय ते ट्रॅफिक लागली, म्हणून त्या समोरच्या गाडीवाल्याने गाडी थांबवली आणि मी त्याच्यावरती आदळले. ते नॉर्मल होतं, असं थोडं धडपडतो आपण तसं होतं. पण हे जे परवाचं होतं ना ते अनबिलिव्हेबल होतं आणि विश्वासच होत नाही की असं काय माझ्याबरोबर झालं.
म्हणजे असं की आपण असं सेफ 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 जातो व्यवस्थित असं. अजूनपर्यंत मला सिद्धांत टू व्हीलर पण नीट चालवून देत नाही, कारण की त्याला मी बोलते दे मी चालवेन वगैरे, पण तो असं असतो की नाही का, म्हणजे तू जोपर्यंत सेफ हे कॉन्फिडंट येत नाही तोपर्यंत मी तुला नाही देणार. म्हणजे आमचे वाद पण होतात की तू मला हे कॉन्फिडंटली चालवून नाही देत वगैरे असं तसं. पण तो घाबरतो, कारण की त्याला माहिती आहे की मी थोडं असं कॉन्फिडन्स नाही दाखवत असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे तो मला थोडं टू व्हीलर देताना पण हे करतो. म्हणजे तो मागे बसला असेल तर मी चालवते, पण असं तो मला एकटीला चालवायला देत नाही. आणि काय एकदम तो अलर्ट असतो की काय चुकते का चुकते का वगैरे, पण तुम्हाला एकटीला तर सोडणारच नाही टू व्हीलर घेऊन. असं सगळं झालं आहे आता.
माझा मोबाईल कुठे?
सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, आणि देव करो असं कोणाबरोबरही होऊ नये नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि I hope मी म्हणजे मला तर स्वतःसाठी हे झालं की ठीक आहे, या सगळ्यात मी असं स्वतःला समजवते, या सगळ्यातून बाहेर आहे बाहेर आहे, कारण की सेम गोष्ट नाही होत सारखी, पण आपण अलर्ट राहिलं पाहिजे. आणि म्हणजे मोबाईल हा फॅक्टर असा झाला आहे ना की मोबाईल तुमच्या हातात होता तर तुम्ही बघताय की नाही बघताय ह्याला कोणी काही विचारत नाही. फक्त मोबाईल होता माझ्या हातात होता ह्याच्याने असं झालं की मी मोबाईलवरच होती. मलाच काही कळत नाही की मग मी मोबाईलवर होती नाही होती, मला काहीच काय म्हणजे कळायलाच मार्ग नाही आहे. मी काय वेडी आहे, म्हणजे मला असं झालं की मी काय वेडी आहे का हायवेच्या मध्ये जाऊन मी मोबाईल बघत बसेल, असं पण नाही आहे. पण काय don't know काय झालं, जाऊ देत, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टिल then happy राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या आणि Road वगैरे व्यवस्थित क्रॉस करा, हे मी स्वतःला पण सांगेन. ठीक आहे.